आणि बातमी बुलढाण्यातनं आहे. वेडसर इसमानं एसटी बसेसच्या काचा फोडलेल्या आहेत. संग्रामपूर तालुक्यातील वानखेडे येथील घटना मानली जाते. एसटी बस ही वानखेडे गावात नित्यनियमाप्रमाणे गेलेली असताना एका वेडसर इसमानं एसटी बसच्या मागील बाजूवरती हातोडी आणि दगडाच्या साह्यानं काचा फोडलेल्या आहेत. तर आज सकाळी प्रकाश पिंजरकर यांनी चक्क शेगाव वानखेडे या बसच्या हातोडीच्या साह्यानं मागच्या काचा फोडल्यात. दरम्यान पोलीस प्रशासनानं त्यांना अटक केलेली आहे. सध्या ही बस वानखेडे गावात थांबली असून अद्याप पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
आम्ही वानखेड या गावामध्ये बस आणली असताना एक व्यक्ती प्रकाश पिंजरकर तो आला आणि त्याने मागच्या त्या बसचे दोन्ही काच हातोडीने फोडले आणि तो आम्हाला म्हणाला की मला न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही, आता तरी मला न्याय मिळेल. परंतु असं जर होत राहिलं तर आमच्या जीविताला हानी पोहोचेल. अशामुळे जोपर्यंत पोलीस पाटील गावचे येत नाहीत आणि ते या ठिकाणी येऊन आम्हाला न्याय देत नाहीत किंवा त्याचा रिपोर्ट देत नाही, तोपर्यंत ही बस इथून निघणार नाही. मी शेगाव आगार श्रीराम भोपडे.
या बसमध्ये किती प्रवासी बसलेले होते?
या बसमध्ये 25 ते 30 प्रवासी होते.
आता ते प्रवासी मग?
आता ते त्यांच्या जीविताला काही हानी झालेली नाही, ते निघून गेले.
बरं, ठीक आहे. तुमची काय मागणी आहे मग आता?
आमची मागणी असं आहे की त्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे, कारण अन्यथा कुठेही जर असं घडत राहिलं तर विनाकारण कोणाच्या जीविताला जर हानी झाली तर त्याला जबाबदार कोण राहील?
मग आता तुम्ही बस काढत नाही का इथून?
नाही, आम्ही काढणार नाही. जोपर्यंत पोलीसची गाडी येत नाही किंवा पंचनामा करत नाही तोपर्यंत आम्ही इथून बस हलवणार नाही.
सांगा.
आम्ही या वानखेड या गावामध्ये बस आणली असताना एक माणूस मागे आला आणि त्याने हातोडीने काच फोडले. एसटीचे मागच्या साईडचे जे दोन्ही काच आहे ते त्याने दोन्ही पूर्णपणे फोडून टाकलेले आहे.
विचार फोडून मला न्याय पाहिजे, पोलीस आले पाहिजे इथं. मला अंदर जायचं म्हणतो.
आता याच्यानंतर इथे बस येणार नाही याची कृपया सरांनी नोंद घ्यावी.
ते म्हणतो मला न्याय पाहिजे, अंदर जायचं पोलीस स्टेशनमध्ये.
कशाबद्दल नाही पाहिजे?
काय सांगत ते सांगत नाही. पंचनामा होत नाही.
बसमध्ये कोण कोण प्रवासी होते?
प्रवासी होते ते.
शाळेचे विद्यार्थी.
आता जाणारे होते इथे.
बरं, मग आता ते बस जात नाही काय?
नाही, आता पंचनामा झाल्याशिवाय काय ते?
नाही, आता बस जाणार नाही.
पंचनामा झाल्याशिवाय जात नाही तुम्ही?
हम्म.
बरं, मग हे जे याच्यात जे प्रवासी होते ते कुठे आहेत मग आता?
उतरून चालले गेले ते.
उतरून गेले ते उतरून गेले.
ते उतरून गेले. ठीक.